आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. भारत सरकारने स्थापन केला आठवा केंद्रीय वेतन आयोग, 8 सेंट्रल पे कमिशन. ह्या आठव्या वेतन आयोगाची अशी असेल कार्यवाही आपण सविस्तर पाहणार आहोत. 3 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित झालेलं आहे. 4 नोव्हेंबर 2025. 3 नोव्हेंबर 2025 सोमवार भारत सरकारच्या वित्त विभागाच्या व्यय विभाग अधिसूचनेनुसार केंद्र सरकारने आठवा वेतन केंद्रीय आयोगाचा अधिकृतपणे गठन केल्याची घोषणा केली आहे. या आयोगाद्वारे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते, सुविधा व निवृत्त वेतन आदीचा सर्वंकष आढावा घेतला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. लेटेस्ट नवीन GR परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया आपण या राजपत्राद्वारे सविस्तर डिटेल काय कार्यवाही आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आयोगाची रचना खालीलप्रमाणे. अध्यक्ष श्रीमती न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई, माजी सर्वोच्च न्यायालय न्यायमूर्ती, सध्याच्या प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया अध्यक्ष. सदस्य अंशकालिक प्रो पुलक घोष. सदस्य सचिव श्री पंकज जैन. आयोगाचे कार्य व अधिकार क्षेत्र. आयोगाला पुढील मुद्द्यावर विचार व शिफारसी सादर करायच्या आहेत. वेतन, भत्ते व सुविधा यांचे पुनरावलोकन. केंद्र सरकारचे विविध श्रेणीतील कर्मचारी, जसे की औद्योगिक आणि गैरऔद्योगिक कर्मचारी, अखिल भारतीय सेवेचे अधिकारी, संरक्षण दलातील अधिकारी व जवान, केंद्रशासित प्रदेशातील कर्मचारी, भारतीय लेखा व लेखापरीक्षण विभागातील अधिकारी, संसद व सर्वोच्च न्यायालयाचे कर्मचारी, केंद्रशासित प्रदेशातील उच्च न्यायालय व अधीनस्थ न्यायालयातील न्यायिक अधिकारी यांच्या वेतन रचनेचा सखोल अभ्यास करून आवश्यक सुधारणा सुचविणे. शासकीय सेवेत प्रतिभावंतांना आकर्षित करणे. प्रशासनाला कार्यक्षमता, जबाबदारी आणि परिणामकारकता वाढविण्यासाठी अनुकूल वेतन व भत्त्याची रचना करण्याची सूचना करणे. बोनस आणि उत्पादकता योजनाची पुनर्विचार. उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी बोनस प्रणालीचे पुनरावलोकन करणे. कार्यकुशलता कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे सुचविणे. भत्त्याचा आढावा. सध्याच्या भत्त्याची यादी, यांची उपयुक्तता व गरज याचे पुनरावलोकन करून अनावश्यक भत्त्याची युक्तीकरण करण्याची सूचना करणे. पेन्शन आणि ग्रॅज्युएटी संबंधी पुनरावलोकन. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यू आणि निवृत्ती ग्रॅज्युएटीचा पुनर्विचार. NPS बाहेरील कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन व ग्रॅज्युएटी धोरणाचे पुनर्मूल्यांकन. आयोगाचे विचारात घ्यावयाचे आर्थिक घटक. देशाची सध्याची आर्थिक स्थिती व राजकोषीय स्थिती.
विकास आणि कल्याणकारी योजनांसाठी निधीची उपलब्धता. राज्य सरकारच्या अर्थसंकल्पावर ह्या शिफारसीचा होणार परिणाम. सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सुविधा व वेतन तुलना. आयोगाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे असेल. अहवाल सादर करण्याची मुदत. आयोग आपल्या स्थापनेपासून 18 महिन्याच्या आत अंतिम शिफारशी सादर करेल. आवश्यक भासल्यास अंतरिम अहवाल सादर करण्याची चाही अधिकार असेल. महत्त्वाचे निर्देश. भारत सरकारच्या सर्व मंत्रालयांना, राज्य सरकारांना, केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासनांना व संबंधित संस्थांना या प्रकल्पाची प्रत पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रकाशन. हा निर्णय भारताच्या राजपत्रात the gazette of India संख्या 3221 दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी व्ही. बुआला नाम, सचिव, वित्त मंत्रालय, व्यय विभाग यांच्या स्वाक्षरीने प्रकाशित करण्यात आला आहे. थोडक्यात, भारत सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोगाचे गठन अधिकृतरित्या जाहीर केले असून या आयोगाकडून देशातील लाखो केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे, संरक्षण दलाचे आणि न्यायिक अधिकाऱ्याचे वेतन, भत्ते, पेन्शन धोरणाबाबत महत्त्वपूर्ण सुधारणा शिफारशी अपेक्षित आहे. राजपत्र पाहूया. आठव्या वेतन आयोग संदर्भात 3 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित झालेले आहे. 18 महिन्यात करावयाची कारवाई कशा पद्धतीने आहे, सविस्तर माहिती या राजपत्रामध्ये आपण संपूर्ण माहिती वरील ब्रेकिंग न्यूजमध्ये बघितलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल ताबडतोब लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. हा पूर्ण राजपत्र Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.